ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाडक्या बहिणीचे पैसे नको पण रस्ता द्या, पंढरपुरातील गुमास्ता कॉलनीतील महिलांची मागणी. घराकडे जाणारा रस्ता करावा ही गेली अनेक वर्षापासूनची मागणी करणाऱ्या पंढरपूर गुमास्ता कॉलनी येथील नागरिकांची अडचण थोडी वेगळी आहे. येथील नागरिकांनी आमदार अवताडे यांच्याकडे वारंवार मागणी केली, मात्र त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील ग्रामस्थांचा आहे. गेली 12 वर्षे या प्रश्नाकडे दुर्लक्षित करत असल्याचा आरोप केला आहे. येथील महिलांनी तर चक्क राज्य सरकारच्या लाडक्या बहिणीचे पैसे नको परंतु रस्ता करून द्या अशी अर्थ विनवणी सरकारकडे केली आहे. याबाबत येथील नागरिकांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
सुमन अब्दुल अन्न जाते. आमचं घर पूर्ण पाण्यात आहे, अजिबात सोय नाही कशाची. आता 12 वर्ष झाले आम्ही येऊन, तसंच काढत आहे. आता धामिनी वगैरे झोपतात करतात, तर चावलं बिवलं तर काय करायचं रातचं? हां, आणि रात्री आमचे कामाला जाते, काम करा, हे हातावरचं पोट आहे आमचं. आम्हाला रोड व्हावं, हे पाण्याचं कमी व्हावं,
पाण्याचा निचरा व्हावा ही मागणी.
हां, पाण्यात निचरा व्हावं, चांगलं या जायला रोड व्हावं, हीच मागणी आहे आमची, दुसरं काही नाही मागणी.
मतदान पुढं पुढं माणसं येत होतं, हात जोडून विनंती, आम्हाला कोण इथं लक्ष देत नाही त्या भागात. नुसतं पाणी यायचं जायचं, बारके बारके लेकराला बी त्रास आहे, आम्हाला मोठ्यांना चार चाकीचं कुठला रिक्षा आला का कुठं गाडी घोडा येत नाही इकडं. इतकी अडचण फार झाली आहे. मग आता पुरता येत होता, आता कोण लक्ष द्यायला ना हीच होत नाही, सगळं घरात घुसून राहिली.
मी अर्चना दिवाकर, विश्वकर्मा गुमास्ता सोसायटीत 10 वर्ष झालं राहते. आम्ही आल्यापासून ओढ्याच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी पाठपुरावा करतोय. ग्रामपंचायतीमध्येही जाऊन आलो, नगरपालिकेत अवताडे साहेबांकडेही जाऊन आलो. प्रत्येकानेही आश्वासन फक्त दिलेलं आहे. ग्रामपंचायत म्हणते की आमच्याकडे नोंदी करा, मग आम्ही सगळं करतो, सगळ्या सोयीसुविधा देतो, पण अजूनपर्यंत आम्हाला कुणीच आमच्यापर्यंत आलेलं नाही. आमची मागणी आहे की ओढ्याच्या पाण्याचं व्यवस्थित हे करावं, म्हणजे आम्हाला जायला हे याला व्यवस्थित व्हावं. रात्री अपरात्री किंवा दिवसासुद्धा आम्हाला तिथे साप हे असं भीती वाटते जायला, पाण्यातनं जायला सुद्धा. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका, पण ही सोय करा.